जीवाचे तीन श्राद्ध होत असतात. पहिलं श्राद्ध आहे पाक्षिक श्राद्ध, दुसरं मासिक आहे, आजचं शेवटचं वर्ष श्राद्ध. पाक्षिक म्हणजे पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही आम्ही मायबाप पिंडदान अन्नदान करतो, याला पाक्षिक श्राद्ध म्हणतात. मासिक श्राद्धाचा विचार केला तर तुम्हाला मला मिळालेला जो मानवी देह आहे तो भगवंताने पाच जणांकडून वसना घेतलेला आहे. आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाश या पंचतत्वाच्या मिळालेल्या देहामध्ये स्वतः भगवान परमात्म्याने त्याचा अंश घातला आणि या देहाला चालतं बोलतं केलं. म्हणून एक लक्षात ठेवा, जरी भगवंताने या देहाची निर्मिती केली असली तरी त्याच्या आयुष्याचा अधिकार स्वतःकडे ठेवला नाही, तो एका सटवीकडे दिला. म्हणून तर मनुष्य जन्माला आल्यानंतर सटवी आपल्या कपाळावर आयुष्याची मर्यादा लिहून जाते. का? तर तो अधिकार दिलाय दादानो. आणि म्हणून तुमचा आमचा जो जन्म आहे, तुम्ही आम्ही सर्वजण जीव या भूतलावरती जन्माला आलोय, हा तुमचा आमचा जन्म एका पक्षाप्रमाणे. पक्षी अंगणी उतरती जे का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला, प्रातकाळी उठून गेला. एका जनार्दनी शरण, भय नाही तया करण. ज्याप्रमाणे एखादा पक्षी एखाद्या अंगणामध्ये यावा, अरे अंगणामध्ये आल्यानंतर त्या अंगणामध्ये कुठपर्यंत थांबतो? जोपर्यंत अंगणामध्ये दाणे आहे तोपर्यंत दाणे चोचीने टिपून घेतोय. एकदा का दाणे संपले की तो पक्षी भुर दिसणं उडून जातो. त्याप्रमाणे हा जीवरूपी पक्षी या देहरूपी अंगणामध्ये उतरलेला आहे, तो कुठपर्यंत थांबणार आहे? तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची म्हणजे आयुष्याची दोरी. का तर जीव एक वाटसरू आहे महाराज. ज्याप्रमाणे एखादा वाटसरू रस्त्याने चालता चालता एखाद्या संध्याकाळ झाली, रस्त्याच्या कडेला असणाऱ्या वस्तीचा आश्रय करून मुक्कामाला थांबतो. संध्याकाळ झाल्यानंतर ही वस्ती आपली नाही, आपल्या घराच्या दिशेने चालायला लागतो. त्याप्रमाणे या जीवाने आजपर्यंत बऱ्याच वस्त्या बदलल्या. कोणत्या वस्त्या? तर देहरूपी वस्त्या बदललेल्या आहेत. या जीवाने अनेक देह भोगलेले आहेत. किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, पडिला वरती बोहरा बहु थोडा ओळसिया. या जीवाने अनेक जन्म भोगले. कुठल्या तरी देहामध्ये असताना या जीवाकडून कर्म चुकल्या गेलं आणि म्हणून त्याच कर्माचे भोग भोगण्याकरता तुम्हा मला शेवटची पाळी म्हणून चुकलिया वर्म फेरा पडे. शेवटच्या पाळीला जीव या मनुष्य योनीने येऊन थांबलेला आहे. तो कुठपर्यंत थांबणार आहे दादानो? जोपर्यंत सटवीनं मर्यादा दिली तोपर्यंत देव त्याचा अंश या साडेतीन हाताच्या मानवी देहामध्ये ठेवत असतो. एकदा का मर्यादा संपली की देव त्याचा अंश काढून घेतो. निघालेला आत्मा मायबाप एका शरीरामध्ये प्रवेश करतो. त्या शरीराचं नाव आहे यातना शरीर. यातना शरीर घेऊन तो असणारा जीव, तो आत्मा क्षणार्धात चित्रगुप्तासमोर हजर राहत असतो. संपूर्ण आयुष्याचा हिशोब देऊन पुन्हा 24 तासाच्या आत पुन्हा त्या नातेवाईकाभोवती त्या घरामध्ये येत असतो. आणि किती दिवस राहत असतो? त्याला शास्त्रानुसार मर्यादा आहे 13 दिवस. म्हणून 13 दिवसाचं सूतक पडतं आणि 13च्या विधीनंतर तो असणारा आत्मा एका प्रवासाला निघतो.
मायबाप, त्या प्रवासाचं नाव आहे वैतरणी नावाची नदी आहे. या वैतरणी नावाच्या नदीच्या दिशेने, वैतरणी नावाची नदी कशी आहे? मलमूत्र दुर्गंधीने भरलेली नदी या जीवाला पार करून जावं लागतं वर्षभर. आणि या नदीच्या दिशेने प्रवास करीत असताना ते यातना शरीर घेऊन त्या ठिकाणी महाराज तेराव्याच्या विधीनंतर त्या ठिकाणी त्या जीवाचा यम दरबारामध्ये खटला भरलेला असतो. त्यावेळेस मायबाप पाप पुण्याच्या कर्मानुसार यमाचे यमदूत या यमाकडून मायबाप संपूर्ण आयुष्याचा हिशोब या नदीच्या प्रवासामध्ये घेत असतात. त्यावेळेस यमाचे दूत या जीवाला काय शिक्षे झोडीत निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. आणि यमाचे यमदूत त्या ठिकाणी महाराज काय करत असतात तर शिक्षा करत असतात, संपूर्ण आयुष्याचा हिशोब घेत असतात. आणि म्हणून ज्या वेळेस त्या नदीच्या मलमूत्र दुर्गंधीने भरलेली नदी या जीवाला पार करून जात असताना त्या जीवाला मायबाप ज्या ज्या वेळेस भूक लागते तिथे भोजनाची सोय नसते. आणि म्हणून तो जीव प्रत्येक महिन्याला त्या तिथीला बरोबर सूक्ष्म स्वरूपाने यातना शरीर घेऊन पाहुण्याच्या रूपामध्ये प्रत्येक महिन्याला त्या तिथीला घरामध्ये प्रवेश करतो. म्हणून आपल्याकडे मासिक घालण्याची पद्धत आहे, त्याला मासिक श्राद्ध म्हणतात. विठ्ठल. त्या जीवाचा जो भरलेला खटला, या खटल्याचा निकाल आज 12 नंतर लागतो मला. आणि 12 नंतर या जीवाला मायबाप कोणत्या योनीमध्ये प्रवेश द्यायचा, त्या जीवाचं संपूर्ण आयुष्यातलं असणारं पुण्य आणि नातेवाईकांनी केलेलं पुण्य याचा ताळमेळ बसवून त्या ठिकाणी मायबाप हा जीव चांगल्या देहामध्ये स्वर्गाच्या दिशेने चांगल्या पद्धतीने वाटचाल व्हावी म्हणून मायबाप बरोबर एका वर्षाने शास्त्रोक्त विधी, भगवंताचं नामरूपी पुण्य, अन्नदानातून, वस्त्रदानातून, ज्ञानदानातून, सर्व प्रकारच्या दान कर्म क्रियेतून निघालेलं पुण्य एक पुष्प पुण्याचं प्रतीक म्हणून आज त्या मातेच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या परिवाराने आयोजित केलेला जो सोहळा आहे त्याचं नाव आहे वर्षश्राद्ध. या लोकांना उपदेशाची गरज आहे म्हणून माझ्या तुकोबारायांनी त्या ठिकाणी मैबाप गाथा निर्माण केला, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी निर्माण केली, नाथरायांनी भागवताची निर्मिती केली, नामदेवरायांनी नामदेव गाथा निर्माण केला. माझ्या तुकोबारायांनी पाचवा वेद म्हणून गाथ्यामध्ये मायबाप तुम्हाला मला उपदेश केला. आणि तुकोबारायांनी सांगितलं, रे बाबांनो, तुम्ही आम्ही सर्वजण जीव माणूस म्हणून जन्माला आलोय. आयुष्य, हे आयुष्य जगत असताना आयुष्याच्या प्रत्येक पावलाला फक्त विचार करत चला. अभंगाचं पहिलं चरण. एक करा क्षण क्षणा हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. प्रत्येक क्षणाला विचार करण्याची गरज आहे का? आणि आज मिळालेला क्षण तुम्हाला उद्या मिळेल याची खात्री नाही दादा. मुळात मिळालेलं आयुष्यच असं आहे, क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काय न चले माग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोरा वसागा, राम राम स्मरा आधी. किंवा याही पुढे चला. महाराज म्हणतात, अल्प आयुष्य मानवी देह, शतगणिले ते अर्धरात्र खय, मध्ये पालकत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहे गा, राम राम स्मरा. अरे मिळालेलं आयुष्य क्षणभंगुर आहे, अल्प आयुष्य आहे. या मिळालेल्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणाला विचार करण्याची गरज आहे. अरे प्रत्येक क्षणाला किंमत आहे. ज्याप्रमाणे एका वर्षाची किंमत परीक्षेमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा, एका वर्षाची किंमत काय? एका महिन्याची किंमत त्या मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या स्त्रीला विचारा, एका महिन्याची किंमत काय? एका आठवड्याची किंमत त्या वृत्तपत्रातल्या संपादकाला विचारा, एका आठवडा म्हणजे काय? अरे एका दिवसाची किंमत ज्याने आपलं मरण एक दिवस पुढे ढकललं आणि संपूर्ण राज्य दान केलं त्या सिकंदराला विचारा, एक दिवस म्हणजे काय? तशी एका तासाची किंमत एक तास उरला खटवांगरायाची. एका मिनिटाची किंमत, अरे ज्या वेळेस त्या मुंबईमध्ये गोळीबार होतो आणि गोळीबार होण्याच्या अगोदर एक मिनिटा अगोदर लोकल मध्ये बसून जीव वाचलेल्या भाग्यवान मुंबईकराला विचारा, एका मिनिटाची किंमत काय आहे? तशी एका सेकंदाची किंमत ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये, एशियन गेम मध्ये एका सेकंदाने सुवर्ण पदक हुकलेल्या खेळाडूला विचारा, एका सेकंदाची किंमत काय? क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. सिंधू म्हणजे सागर, समुद्र. सागर तीन प्रकारचे आहेत. एक जलसागर आहे, एक विद्यासागर आहे आणि एक भवसागर. अरे जलसागर तरून जाण्यासाठी नाव किंवा होडी याची गरज आहे. विद्यासागर तरून जाण्यासाठी आज ज्ञानाची गरज आहे. आणि भवसागर तरून जाण्यासाठी या भवसागरामध्ये तुम्हा मला ज्याने जन्माला घातले त्याच्या नामस्मरणाची गरज आहे. बांधा नामाची सांगड.
बांधा नामाची सांगड, संसार बहु अवघड, याच्यासाठी क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. प्रत्येक क्षणाला विचार करण्याची गरज आहे. का हो तुकोबाराय, तुम्ही एवढं सांगता, प्रत्येक क्षणाला विचार करा, प्रत्येक क्षणाला विचार करा, पण तुकोबाराय विचार नेमका करायचा तरी कशासाठी, याचं सुंदर उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाशिवंत देहा.
मांगल्य असतं आणि वडील हे घराचं अस्तित्व असतं. अरे एकदा का आपलं मांगल्य आणि अस्तित्व जीवनात हरपलं की आपलं जीवन सगळं पूर्णपणे पोरकं होत असतं रे, पूर्णपणे पोरकं होत असतं. कारण मायबाप, या जगाच्या पाठीवर निस्वार्थीपणे जर शाबासकीचं थाप टाकणार एकमेव ठिकाण कोणतं असेल तर फक्त कवी. अरे जीवनामध्ये आई काय असते? आई म्हणजे भाजीतलं मीठ आहे. आई म्हणजे मुलांचं हक्काचं व्यासपीठ आहे दादा. अरे ज्याप्रमाणे एखाद्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा रे, एखाद्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, किंवा एखाद्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा दादा. जशी एखाद्याची लहानपणी आई गेली त्याला आईची किंमत विचारा. घडलेला प्रसंग आहे, 2 मिनिटांमध्ये सांगून जाईल. अरे मुलगा 2 वर्षाचा असताना त्या ठिकाणी आईला असाध्य असा आजार झाला. आईचं झोपेतच प्राणोत्तर करमन झालं, म्हणजे आई झोपेत मरण पावली. 2 वर्षाचा मुलगा सकाळी उठल्यानंतर विचार करतोय, रोज माझी आई सकाळी लवकर उठलेली असायची, घरातले सगळे झोपलेले असायचे. आज माझी आई झोपलेली आहे, घरातले सगळे उठलेले आहेत. म्हणून तो 2 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी मायबाप त्या आईच्या पार्थिव देहावर जाऊन आईला हलवून जागा करण्याचा प्रयत्न करतोय, आई उठ ना. त्यावेळेस महाराज शेजारची बाई त्या मुलाला त्या ठिकाणी कडेवर उचलून घेते आणि असणाऱ्या मुलाला समजावते, बाळू अरे तुझी आई झोपेमध्ये गेलेली आहे की ती पुन्हा कधीच उठणार नाही. महाराज आईची यात्रा अंगणामध्ये सजत होती. अरे 2 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी उघड्या डोळ्याने दृश्य बघतोय. स्मशान भूमीमध्ये अग्निडाग दिला आणि अग्निडाग देऊन घरी आल्यानंतर अवघ्या 1.5 महिन्यात बापाने दुसरं लग्न केलं. एक लक्षात ठेवा, अरे पत्नी मेल्यानंतर दुसरी पत्नी मिळते, परंतु लेकराला माय मिळत. महाराज मुलगा हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला, शाळेमध्ये जाऊ लागला. अरे शाळेमध्ये जात असताना त्या ठिकाणी बघता बघता 7वी 8वीच्या वर्गामध्ये शाळेला गेल्यानंतर एक दिवस त्याच्या असणाऱ्या त्या सावत्र आईला कुठेतरी कामानिमित्त बाहेर जायचं होतं, म्हणून तिनं सांगितलं, अरे बाळू माझ्या साडीला प्रेस कर, म्हणजे इस्त्री कर. आणि म्हणून त्या ठिकाणी महाराज बाळूने ना इलाज असतो इस्त्री पेटवली.
तोपर्यंत त्याचा मित्र धावत आला आणि हा, "अरे बाळू, मला ते होमवर्कची वही पाहिजे रे." आणि म्हणून ठिकाणी महाराज तो असणारा बाळू इस्त्री तशीच ठेवली आणि आपल्या वर्ग मित्राकडे धावत गेला. तोपर्यंत इस्त्री गरम झाली, लालबुंद झाली. लालबुंद गरम झालेल्या इस्त्रीने मायबापू साडी जळाली. या जळालेल्या साडीचा करपट वास हिच्या नाकामध्ये गेल्याबरोबर नागिनी सारखी धावत आली. बघते तर आपली ठेवणीतली साडी जळाली. त्या मुलाला बेदम मारायला सुरुवात केली. अरे, काम करायचं नव्हतं, अगोदर सांगायचं. आई, मी मुद्दामून नाही गे केलं, माझा मित्र आला म्हणून मी बाहेर गेलो. तोपर्यंत इस्त्री गरम झाली, साडी जळाली. नको मारू आई, जीव घेतेस का काय? नाही म्हणले, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी महाराज त्याला सांगितलं, कमरेत वाक. आणि कमरेत वाक म्हटल्यानंतर त्याला वाटलं चरणाचा चरण स्पर्श करायला लावत असेल, म्हणून तो मुलगा कमरेत वाकला. आणि कमरेत वाकून त्या ठिकाणी मायबाप वाकल्याबरोबर या चांडाळीने गरम लालबुंद झालेली इस्त्री उचलली आणि त्या मुलाच्या पाठीमध्ये जोरात दाबून दिली. दाबल्याबरोबर मुलगा जनावरासारखा ओरडला. अंतकरणापासून वेदना आल्या मायबाप, शरीर सगळं असह्य झालं आणि अंतकरणापासून आवाज दिला, आई! पर्यंत गेला. देवाऱ्यावर जन्मदात्या आईचा फोटो होता. गुडघे टेकवले देवाऱ्यासमोर, परमेश्वराला हात जोडले आणि हात जोडून विनंती केली, हे परमेश्वरा, अरे तू सर्वेश्वर दयाळ आहेस, उदार आहेस, कृपाळ आहेस. उपमन्यूसाठी दुधाचा समुद्र दिला रे, ध्रुव बाळासाठी आढळ पद दिलं. एवढंच नव्हे तर भक्त प्रल्हादासाठी खांबातून प्रगट झाला. देवा, अरे माझ्यासाठी प्रगट नको, मला आढळ पद देखील नको आहे. हे देवा, अरे मला दुधाचा समुद्र नको आहे, मला फक्त माझी माय हवे, माझी माय. अरे कौन सी चीज है यहाँ नहीं मिलती, कौन सी चीज है यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है रे, लेकिन माँ नहीं मिलती. तुकाराम, तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.